एक मराठा कोटी मराठा यासह अन्य गगनभेदी घोषणा, हातात भगवे ध्वज, डोक्यावरती टोप्या व परिधान केलेले भगवे फेटे यामुळे माढा शहरात अक्षरशः मंगळवारी दणाणले. निमित्त होते माढा शहरात आयोजित केलेल्या तालुकास्तरीय मराठा बहुजन मोर्चाचे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सकाळी अकरा वाजता निघालेल्या या मोर्चाची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण अभिवादन करून करण्यात आले. निमगाव या गावातील प्रकरणात जातीय द्वेष पसरविणाऱ्या समाजकंटकावर कारवाई करण्यात यावी, प्रलंबित असलेल्या मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली काढून समाजाला आरक्षण मिळवून द्यावे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी यासह अन्य मागण्यांसाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
शासन अ, काय झोपलेलं आहे मित्र म्हणे, कारण मराठ्याला न- आरक्षण मिळत नाही म्हणजे काय? मराठ्याला नाही महाराष्ट्रात नाही तर काय उत्तर बिहारमध्ये मिळणार आहे का? मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. आज मंत्रालयात मराठी लॉबी असून आम्हाला आरक्षणासाठी झगडावं लागतं, ही शर्मेची बाब आहे. मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे, ते आमच्या हक्काचं आहे. आरक्षण काय काय म्हणून सांगू तुम्हाला, आरक्षण आम्हाला कसं ठेवाय? आज आम्हाला नव्वद ऐंशी पंच्याहत्तर एवढे टक्के असून सुद्धा आम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळत नाही आणि अ, यांच्या लोकांना चाळीस पंचेचाळीस त्यांना ऍडमिशन चांगल्या कॉलेजमध्ये मिळतं, मग आम्हाला का मिळत नाही? त्यासाठी आम्हाला आरक्षण हवं आहे.
मराठा समाजावर उठा होणारा जो अन्याय आहे त्याच्यासाठी पेटून आमचा समाज एकत्र पेटून उठत होता आणि त्यात एक भर म्हणून आमच्या माढा तालुक्यातच एक निमगाव म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी आमच्या भगव्या झेंड्यावरून आमच्यावर काही लोकांनी समाजकंटकांनी आमच्यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न केला. का तर भगवा झेंड्याच्या कडेला निळा झेंडा लावण्यात आलेला होता, ही तर बाब होतीच. जो तुम्ही जर ठोकपणे भगवा झेंडा भगवा झेंडा असा उल्लेख करत असाल तर मी निळा झेंडा म्हणून उल्लेख करायला कुठेही घाबरणार नाही, कारण भगव्या झेंड्याच्या शेजारी निळा झेंडा फक्त आणि फक्त समाजासाठी नव्हे तर फक्त आमच्या समाजाला कुठेतरी उपसवण्यासाठी, आणि तो समाज उपासल्यानंतर त्यांच्यामध्ये जे काही वितुष्ट येणार आहे, त्यांच्यामध्ये काही जे काही भांडणं होतील, हे होतील, आमचे काही तरुण आत जातील आणि ती तरुणाई आत गेली तर आमचा कुठेतरी हा आजचा माढ्याचा मोर्चावर त्याचा परिणाम होईल, हा एकच उद्देश त्याच्या मागे होता. आणि कुठेतरी त्यात जे काही तरुण अडकलेले आहेत आमचे मराठा समाजाचे आरक्षण जे अॅट्रॉसिटीच्या केस नंतर अशा काही काड्या करायला सुरुवात केलेल्या आहेत या समाजाने, आणि त्याच्यावर शासनाने आणि पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मी मागणी या मोर्चातून, माढ्याच्या मोर्चातून पोलिसांकडे, शासनाकडे, शासन दरबारी करीत आहे.
माढा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघालेला हा मोर्चा इंदिरा गांधी चौक, शुक्रवार पेठ, कसबा पेठ, क्रांतिसिंग नाना पाटील मार्ग हा मोर्चा माढा तहसीलदार कार्यालयावर धडकला. महिला व मुलींनी मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना दिले. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, महालाईव्ह टीव्ही, माढा.
दोस्तों, सब्सक्राइब करो और प्रेस करो इस घंटे को ताकि आप देख पाए वीडियोस सबसे पहले।